शेतकरी नेते सदाभाऊ खोत आज सकाळी याच पोलीस स्टेशनमध्ये आले होते आणि त्यांनी गोरक्षकांच्या दादागिरीविरुद्ध तक्रार दा- दाखल केली होती. त्यानंतर ते त्या गोशाळेत गेले होते, खरंच तिथं म्हशी आहेत की नाही ते बघायला, पण तिथं गोरक्षकांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच मग सदाभाऊ खोत सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन इथं पुन्हा पोलीस स्टेशन आले आणि त्यांनी इथं ठिय्या आंदोलन सुरू केलेले. भाऊ, काय मागणी आहे तुमची? तुम्ही अगदी चिखलात बसले इथं.
अ, मी पहिल्यांदा एक स्पष्ट करतो की गोरक्षकांनी हल्ला केला असं मी म्हणणार नाही,
प्रयत्न आहे, धक्काबुक्की झाली तुम्हाला.
कारण अ, जे जे हल्ला केले ते लोक गुंड प्रवृत्तीचे होते.
गोरक्षक नव्हते असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, अ, म- म- काही त्यांच्या असं काही सर्टिफिकेट किंवा कुणाला असं काही कपाळावर लिहिलेलं नसतं की कोण आहे, परंतु गोरक्षक
पण तुमच्या म्हशी त्यांनीच हे करून पकडून नेलेले आहेत ना,
गोरक्षक हा सहिष्णुता बाळगणारा आहे असं माझा अ, मत आहे.
मग हे कोण होते?
कारण गोरक्षकाच्या आडोशानं राज्यामध्ये एक मोठं रॅकेट निर्माण झालेले आहे की शेतकऱ्याच्या घरामध्ये भाकड गाय असेल, जर्सी गाय असेल, होस्टन गाय असेल, अ, त्याच्या जर गायीची संख्या दोनची चार झाली तर अडचणीच्या काळात तो विकत असतो. मग विकायला बाहेर रस्त्यावर गायी काढले रे काढले की हे रस्तो रस्ते सगळे श- सापळा लावून बसावं तसं बसलेले आहेत आणि त्याचा परिणाम आज शेतकऱ्यांच्या गायींच्या किमती, हा काही शेतकऱ्यांना धक्काबुक्की त्या ठिकाणी झाली, अंगावर काय अ, शेतकऱ्यांच्या आले, पोलिसांनी हस्तक्षेप केला.
मारहाण पण झाली काही शेतकऱ्यांना, तुम्हाला पण धक्काबुक्की झाली ना?
नाही, मला ते अ, धक्काबुक्की करायसाठी पुढं धावत होते म्हणून कार्यकर्ते अ, मध्ये अ, पडले आणि मला त्यांनी धक्काबुक्की केली असती तरी मला वाईट वाटलं नसतं, कारण एका बाजूला या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतो, शेतीचा जोडधंदा
इथं का आंदोलन का बसले तुम्ही इथं?
नाही. मी इथं अशासाठी बसलो की या पोलीस स्टेशनला तो गुन्हा दाखल होता आणि इथून अ, त्या अ, म्हैशी गो गोशाळेला जमा केलेल्या होत्या.
तिथं होते का ते?
आ?
तिथं होते का त्या म्हशी?
एक म्हस नाही, एक रिडकू नाही तिथं. काय
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, त्यांनी कुठं विकून टाकल्या, नेले, काय केलं काय?
आता म्हणते ती त्या चरायला गेल्या, बाकीच्या गायीन दोन म्हशी आहेत त्यांना आमच्या अकरा म्हशीन महिन्याचं रिडकू कसं चरायला जाईल? आणि तीच कशी अकरा काल बी चरायला गेली, आज बी पुण्यामध्ये चराव पूर्ण कुठं कुठं आहे ते एकदा सरकारनं जाहीर करावं. म्हणजे गावाकडच्या गाई म्हशी शेळ्यावाल्यांना लय अडचण आहे आमच्याकडं, शेळ्या हिंड कुठं हिंडायला जागा राहिली नाही, इथं कुरणात आणतो की पुण्याचं कुरून क हा आमची मागणी आहे राहिल्या साहिल्या शेतकऱ्याला मारून टाका आणि गाई म्हशी घेऊन जावा तुम्ही.
मागणी काय आहे तुमची? मागणी काय आहे तुमची?
काय करणार आम्ही की ज्याने शे ज्या ज्याने शेणामुतात हात घातला नाही ते लागले आम्हाने जनावरं सांभाळायचा मार्गदर्शन करायला.
उपोषण माग हे आंदोलन सुरू केले, मागं का नाही घेत तुम्ही?
शहरामध्ये राहतात आणि आम्हाने मार्गदर्शन करतात. अरे देशी गाय आम्हीच सांभाळतो, तुमच्या फ्लॅटमध्ये देशी गाय आहे? जे कोणी एका ड्रायव्हरला मारलं किंवा हे जनावरं अडवते ते ह्यांचं काय पन्नास पन्नास गाईचं गोठा आहे तर अजिबात नाही यांच्याकडं काय.
मुख्यमंत्री तक्रार करणार का?
आता मुख्यमंत्र्यांना कळलं असेल त्यांना वेळ मिळाला तर शेतकऱ्याकडे बघतील जरा. म्हणून मी मुख्यमंत्री
खरं तर भाऊ, तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, मुख्यमंत्री जवळ मान राज्यमंत्री राहिलेले आहात आणि तुम्हाला आज इथं पावसात इथं पोलीस स्टेशन समोर हे आंदोलन का करावं लागतं?
गावागावातला शेतकरी मार खायला लागलाय, त्याला कोणच संरक्षण देणार, म्हणून मला शेतकऱ्याचा नेता म्हणून बसावं लागतं. या काय मार खाऊ मरो आम्ही आता, काय करावं गावातल्या शेतकऱ्यांना? हा, त्याला म्हस शिकायला येईना झाल्या, त्याच्याकडे एखादी गाय विकायला येईना. आत्ता अशी अवस्था आहे, खरेदीला बी कोण येत नाही. दुसऱ्या बाजूला गायींचं भाव बी पाक पडलेले आहेत. आणि तिसऱ्या हा
मागणी काय शेवटची शेवटची मागणी शेवटची उठणार कधी इथनं?
आता सरकारनं शेतकरी नेत्यांची बैठक लावावी. मला पोलीस स्टेशनच्या विरोधामध्ये नाही, माझा गोरक्षकांच्या विरोधामध्ये मी बसलेलो नाही, मी कुणाच्या विरोधामध्ये इथं नाही. बैठक लावावी आणि शेतकरी नेत्यांचं काय मत आहे, ह्याच्या मागचा प्रश्न गंभीर काय तयार झाला आहे याचा अभ्यास करावा. काय झालं, मी एक गोष्ट सांगतो की गेली अनेक दिवस झालं चाललंय, पण या मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी कोण घंटा बांधायला गेला की तो कसायवाल्यावर गेलाय, तो कसायवाल्यांचं पैसे गेला, आम्हाला भीक लागल्या रे. आम्ही हा
हे मांजर म्हणजे कोण? मांजर कोण? तुम्ही मांजराच्या गळ्यात घंटा बांधायला निघालात, पण हे मांजर नेमकं कोण आहे?
लागलीत की रस्त्यानं ठोकायला लोकांना.
ते गोरक्षक आहेत की कोण आहेत?
सरकार थोडक्यात नाही, गोरक्षकांना कशाला मी वाईट बोलू, गाया आम्ही सांभाळायचं
मग कोण आहेत ते? गोरक्षक नाही मग कोण येतं? ते तर स्वतःला गोरक्षक म्हणवतात.
नाही. गोरक्षकांचं चांगलं काम चाललंय आमच्या गायवर निगराणी. आम्ही शानमूत काढायचं, धारा पाणी खाद्यवाल्याच पैसे डॉक्टर आम्ही आणायचं आणि दुसऱ्यांना आम्हाला दुर्बीण लावून बघत बसायचं. काय धंदा चाललाय का ह्यो?
हे होते सदाभाऊ खोत. हे म्हणते ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या जे गा गाई म्हशी विकायला नेतात ते गोरक्षक मध्येच गाड्या अडवतात आणि पोलीस स्टेशन तक्रार दाखल करून शेतकऱ्यांना मारहाण करतात. हे प्रकार थांबलेच पाहिजे. त्यासाठी त्यांनी आता हे शेत शेतकऱ्यांच्या बाजूने आंदोलन इथं उभं केलेलं आहे.
गोशाळा सुद्धा यासाठी.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोर, Chandrakant Phunde, Zee media, Pune.
Zee चोवीस तास.